महावितरणची जीर्ण झालेली वीजवाहक तार तुटून तीन जनावरांना विजेचा झटका लागून जागीच मृत्यू झाल्याची घटना बोईसर येथे घडली आहे. यामध्ये विद्युत वाहिनीच्या जमिनीवर पडलेल्या तारेचा झटका लागून तीन बैल मरण पावल्याने बोईसर पूर्वेकडील गुंदले ग्रामपंचायत हद्दीतील करवेले गावठाणपाडा येथील रामदास वराठा या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे तीन जनावरे दगावली असल्याने महावितरणने शेतकऱ्याची नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. पावसाळ्यापूर्वी धोकादायक विजेच्या खांबांची दुरुस्ती किंवा जुने खांब बदलते असले तर अशी दुर्घटना घडली नसती, असा आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. तर शेतकऱ्यांची झालेली नुकसान भरपाई महावितरणकडून देण्यात येईल असे आश्वासन अधिकारी अभियंता प्रशांत राठोड यांनी घटनास्थळी भेट देत दिली. Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.